नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आचारसंहिता चालू आहे, सध्या नगर परिषदच्या निवडणुका आहे, नगर परिषद नगरपंचायतच्या. तर काही दिवसानंतर म्हणजे एक पंधरा वीस दिवसानंतर आचारसंहिता आपली संपेल आणि आपला जाहिरातीच्या जे असणार आहे जाहिराती येण्यास सुरुवात होईल आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष नोकर भरतीचं असेल असं माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, ज्या संभाव्य जाहिराती आहे की जे बाबा येणारच आहे ते मी सांगणार, बाकीचे येणारच आहेच, कोणते कोणते येणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं जर आपण बघितलं मित्रांनो, ते कृषी सेवकची जाहिरात तुम्हाला बघायला भेटू शकते, म्हणजे कृषी सेवक भरती, ठीक आहे, ही एक आपल्याला जाहिरात बघायला भेटू शकते. त्यानंतर वनरक्षक भरती, वनरक्षक वनसेवक ही एक भरती आपल्याला बघायला भेटणार. त्यानंतर तलाठी भरती, कोणती भरती बरोबर, तर तलाठी भरती सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यानंतर नगर परिषद भरती, नगर परिषद भरती है ना, ही सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर एक महत्त्वाचे अजून आहे पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षक भरती ही एक भरती तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या बाकी अजून, ओके, महानगरपालिका वेगवेगळ्या बाकी आहे. ओके, त्यानंतर एक आरोग्य भरती, आरोग्य भरती ही तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे जवळपास एवढ्या जवळपास भरत्या ज्या आहेत त्या आपल्या डिसेंबर एंडिंगपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल. डिसेंबर एंडिंगपर्यंत जर जाहिरात प्रसिद्ध झाली तर T C S I B P S घेईल. जानेवारीमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली समजा जिल्हा परिषद सोडून, है ना, जिल्हा परिषद टेक्निकल सोडून, तर त्या सगळ्या एक्झाम ह्या M P S C through होणार आहे, हे तुम्हाला माहीत असेल सर्वांना, ठीक आहे. पॅटर्न कोणताही असू द्या, एम पी एस सी किंवा T C S I B P S, तयारी आपल्याला परफेक्ट करायची, आतापासून तयारी करायची, जेणेकरून वेळेवर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आता तलाठी भरतीच्या जवळपास तुम्ही बघितलं तर जवळपास सतराशे, कमीत कमी सतराशे पद आहे, मॅक्स टू मॅक्स तेवीस चोवीसशे पदांसाठी जाहिरात येईल, तेवीसशे चार काहीतरी पदं रिक्त आहे. नगर परिषदेचं सुद्धा तीन ते चार हजार पदांसाठी जाहिरात असणार आहे. पुरवठा निरीक्षक सुद्धा दोन तीनशे पदांसाठी आपली जाहिरात असणार आहे. महानगरपालिकेमध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका भरती बाकी आहे, ठीक येणार आहे. वनरक्षकमध्ये सुद्धा बऱ्याचशा जागा खाली आहेत, वनरक्षक वनसेवक वेगवेगळं असेल, टेन्थ बेस बारावी बेस असं असणार आहे ते. नंतर कृषी सेवकमध्ये सुद्धा जवळपास भरपूर जागा खाली आहेत, ओके. आणि आपली आरोग्य भरती जवळपास दहा ते पंधरा हजार पदांसाठी जी असणार आहे. तर आतापासून तयारी करायची आहे. आपलं जे ॲप असणार आहे Santosh K Academy, यामध्ये तुम्हाला मॅथ्स रिझनिंग करायचं असेल एम पी एस सी किंवा टी सी एस किंवा I B P S, तर तुम्ही रेकॉर्डेड बॅच जॉईन करू शकता, ओके. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सिरीज चालू करणार आहे पी वाय क्यू मॅथ्स रिझनिंगची बेसिक बसून, ओके. ते सुद्धा तुम्हाला सिरीज अटेंड करायची असेल तर नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह किंवा काही अपडेट आलं तर नोटिफिकेशन मिळत राहील. ओके, आपलं चे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे Santosh K Academy, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक पण आहे, चॅनलची पण आहे. ओके, आणि तयारी करा, आतापासून तयारी करा, म्हणजे वेळेवर तुम्हाला प्रॉब्लेम नाही, कारण कॉम्पिटिशन बरेच भरपूर आहे. तुम्ही बघितलं असेल तर जवळपास भर प्रत्येक डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये कॉम्पिटिशन आहे मित्रांनो. ठीक, त्यामुळे तयारी आतापासून लागायचं. ही अपडेट आहे. एवढ्या महत्त्वाच्या जाहिराती आपल्याला बघायला भेटणार आहे आता एक ते दीड महिन्यामध्ये, त्यामुळं आतापासून तयारी करा. काही अडचण असेल किंवा प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. भेटूया आपण नेक्स्ट सेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.